हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत पिंपळनेरमध्ये भव्य इफ्तार पार्टीचं आयोजन. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. सामाजिक एकता आणि सद्भावनेचा संदेश देण्यासाठी भरत बागुल आणि डॉक्टर प्रशांत बागुल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यात विविध धर्मीय नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती आणि सामाजिक कार्यकर्ते आणि तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रमजान हा मुस्लिम समाजासाठी पवित्र महिना असून या काळात उपवास, रोजा धरले जातात आणि संध्याकाळी इफ्तारच्या माध्यमातून उपवास सोडला जातो. समाजात बंधुभाव आणि ऐक्य वाढावं या उद्देशानं भरत बागुल व डॉक्टर प्रशांत बागुल यांनी पुढाकार घेत इफ्तार पार्टीचं आयोजन केले. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात एकोप्याचं अद्वितीय दृश्य पाहायला मिळालं. या कार्यक्रमात शहरातील विविध समाजातील मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन इफ्तार केला आणि सामाजिक ऐक्याचं दर्शन घडवलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत हिंदू मुस्लिम ऐक्याची गरज आणि त्याचे महत्त्व यावर भाष्य केलं. धर्म हा जोडण्यासाठी असतो, तोडण्यासाठी नाही, असं सांगत डॉक्टर प्रशांत बागुल यांनी सर्वांना सलोखा आणि प्रेम यांचे महत्त्व पटवून दिले. युवा सेनेच्या सीईटी मॉक टेस्टच्या महाराष्ट्रातील अभियानास धुळे जिल्ह्यात उत्तम प्रतिसाद. युवा सेना जिल्हाप्रमुख हरीश माळी यांची माहिती. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. युवासेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानं व युवासेना सचिव माननीय वरुणजी सरदेसाई तसेच युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धेश शिंदे, प्रियंका जोशी, धुळे जिल्हा विस्तारक नदीम सय्यद यांच्या मार्गदर्शनानं इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी व विविध क्षेत्रात पदवी मिळवण्यासाठी महाविद्यालयात प्रवेशासाठी अनिवार्य असलेल्या पूर्वपरीक्षा म्हणजेच सीईटीच्या परीक्षा पुढील महिन्यात होत असल्यानं सदर महत्त्वपूर्ण परीक्षांचा सराव परीक्षा संबंध महाराष्ट्रात युवा सेनेमार्फत राबवण्यात येत आहेत. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्ह्यात युवासेनामार्फत सदर उपक्रम राबवण्यात आले आहेत. त्यामुळे येथील जय हिंद सिनियर कॉलेज व महाजन हायस्कूल या ठिकाणी सुमारे सातशे पन्नास विद्यार्थ्यांनी सदर सराव परीक्षेत सहभाग नोंदवला. सदर परीक्षाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारी कुठलीही सरकारी व्यवस्था उपलब्ध नसल्यानं विद्यार्थ्यांच्या मनात सदर सीईटी स्पर्धा परीक्षेचं स्वरूप असलेल्या परीक्षा देताना नेहमीच गोंधळ उडतो. सदर सराव परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उत्तम सराव होतो आणि त्यामुळं परीक्षेच्या वेळेस नेमकं काय व कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा आयुष्याचा महत्त्वाचा शैक्षणिक टप्पा गाठण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या परीक्षेत कसे सामोरं जावं याबाबत विद्यार्थ्यांना उत्तम अनुभव या परीक्षेच्या माध्यमातून मिळतो. युवासेनेमार्फत संपूर्ण महाराष्ट्रात राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जातं.
सौ Today we gave the mock test on the C E T conducted by the Yuva Sena of Dhule. Uh, so the environment was also the good. Uh, we really thank all the students to the Yuva Sena of the Dhule to conduct this exam, as this was the mock test conducted by them. Uh, we really thank them. Uh, the exam was good. The questions were also conducted very good. We all of them thank to the uh, Yuva Sena, Uh, Uddhav Balasaheb Thackeray, who has conducted this exam.
Dhule जिल्हा.
Thank you very much.
युवा सेना प्रमुख आमदार आदित्य साहेब ठाकरे तसेच शिवसेना व युवा सेना सचिव सन्माननीय आमदार वरुण सरदेसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रात मॉक सी ई टी परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या सं धर्तीवर धुळे जिल्ह्यातही या मॉक सी ई टी परी परीक्षांचं आयोजन आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात केलेलं होतं. जवळपास सातशे विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी पेपर दिलेला आहे आणि वैद्यकीय, विधी, फार्मसी आणि फार अभियांत्रिकी अशा सर्वच फॅकल्टीचे कॉमन परीक्षा या ठिकाणी घेण्यात आलेल्या होत्या. त्यांनी अत्यंत आनंदाच्या म्हणजे उत्साहात या ठिकाणी सर्वांनी पेपर दिलेले आहेत. सर्व या विद्यार्थ्यांना भविष्यात त्यांना या सराव परीक्षेचा खूप फायदा होणार आहे आणि अशा परीक्षा या फक्त युवा सेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात होत असतात आणि याचं कौतुक धुळे जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील सर्व पालकवर्ग करतायत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगामी सण उत्सव जयंती अनुषंगानं पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्च. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पाच ते सहा वाजून दहा मिनिटांच्या दरम्यान गुढीपाडवा, नव वर्ष स्वागत यात्रा, रमजान ईद, श्रीराम नवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती इत्यादी आगामी सण उत्सव अनुषंगानं आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीत मार्च घेण्यात आला. सदरचा route march Azadnagar police station समोरून मच्छी बाजार येथून बग निघून बहेलूल चौक, नवभारत चौक, गल्ली नंबर सहा, तुकाराम विजय व्यायामशाळा, माधवपुरा पाला बाजार, मक्का मस्जिद, मरकज मस्जिद, मौलवीगंज, घड्याळवाली मस्जिद, सन्मान लॉज, गल्ली नंबर चार, मरीमाता मंदिर, चैनी रोड, पाच कंदील, साखला पान सेंटर, गोल्ड बिल्डिंग, बारा पत्थर, पोलीस मुख्यालय इथं समारोप या मार्गानं काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, धुळे अपर पोलीस अधीक्षक सौ धुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे शहर विभाग धुळे, पर्यवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक धुळे तालुका पोलीस स्टेशन तसेच धुळे शहर उपविभागातील पाच प्रभारी अधिकारी, बारा दुय्यम अधिकारी, पासष्ट पोलीस अंमलदार, दोनशे होमगार्ड, एक S R P F platoon, एक आर सी पी पथक, एक यू आर टी पथक सहभागी झाले होते.